किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मैद्याची पुरी आणि बटाट्याची भाजी. इथे मी मैदा घेतलेला आहे, 250 ग्राम आहे. तो मैदा आहे ना आपण चालून घ्यायचं, म्हणजे त्यात काय असलं तर इथे चालून घ्यायचं. कधी पण पीठ घेतला, कोणता पण पीठ घेतला तरी चालायचं, म्हणजे पिठात आली वगैरे असेल तर आपण इथे बघा मैद्याच्या पिठामध्ये असं काही नाही आहे. इथे या पिठामध्ये आहे ना आपण चवीनुसार मीठ टाकायचा. इथे चिली फ्लेक्स टाकायची, 1 चमच टाकलेली आहे. आणि इथे पाणी टाकून घ्यायचं, पाणी कमी कमी टाकत घ्यायचं आणि पीठ आहे ना हे मिक्स करून घ्यायचं. इथे बघा पीठ आहे ना मळून घेतलेलं आहे एकदम सॉफ्ट असा. आता आपण इथे पुरी बनवायची. इथे चपाती आपण लाटून घ्यायची आणि लवकर लाटते ही. आणि मैद्याच्या पिठाची आहे ना एकदम अशी पातळ चपाती बनवायची, कारण ती जाड नाही बनवायची. इथे चपाती लाटून झाली. अशी एक वाटी असली ते तुमच्याकडे वाटी घ्यायची, वरती ठोकायची आणि बघा अशी छान अशी पुरी बनते. पूर्ण अशी गोल बनलेली आहे पुरी. आता पूर्णपणे आपण अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या. इथे पुरी झालेली आहे. आता पूर्णपणे पूर्ण पोळ्या सगळ्या लाटून घ्यायच्या. पूर्णपणे पुरी इथं झालेली आहे. आता आहे ना पुरी आपण फ्राय करायची. अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, ती स्वच्छ धुतलेली आहेत आणि बॉईल केलेली आहेत. आता बटाट्याची इथे सालं काढायची. बघा अशी छान शिजलेली आहेत. पूर्णपणे अशी सालं काढून घ्यायची. याची सालं पूर्णपणे कारलेली आहेत. आता आपण बटाटे तोरायची. पण जेव्हा आपण बटाट्याची भाजी बनवायची असते ना तर असं मोठं मोठं तुकडं ठेवायचं, जास्त पण बारीक करून नाही टाकायचं. पूर्णपणे आता ही बटाटे अशी तोरायची. बघा कशी एका सेफ्टीमध्ये एकदम अशी सॉफ्ट तुटलेली आहेत. अशी तोरायची, हाताने तुटतात पूर्णपणे. आता इथे बटाटे आपण तोरले. आता या बटाटीला फोडणी द्यायची बटाट्याच्या भाजीला. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, अर्धी चमचा राय टाकायची.
अर्धी चमचा जिरं टाकायचं, छान असं तडतडलं पाहिजे. इथे आपण लसूण टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि फोडणीचा असा खमंग असा खुशबू आला पाहिजे. इथे हिरवी मिरची आहे 1 ते 2. इथे लसूण बघा गोल्डन कलर झालेला आहे. इथे एक कांदा टाकायचा कट केलेला. खूप टेस्ट छान येतो. असा तुम्ही कांदा वगैरे टाकला ना टेस्ट येतो. मला माहिती आहे बटाट्याच्या भाजीला फक्त लसणीचीच फोडणी देतात. इथे कांदा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. इथे कांदा पण गोल्डन कलर झालेला आहे बघा. इथे एक टोमॅटो टाकायचा. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे सुके मसाले टाकायचे, हल्दी पावडर, धना पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आता इथे फोडणी देताना आहे ना बटाट्याच्या भाजीला गॅस बंद करायचा, नाही तर बटाट्याचा पूर्णपणे पाणी होतं. इथे आहे ना बटाटे बघा आता पूर्णपणे इथे आपण तेलावर पण परतून घेतलेली आहे. असे मोठे मोठे पीसेस ठेवायचं, पुरी बरोबर छान लागते, एक नंबर लागते. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने अशी करून बघा.
पूर्णपणे बघा इथे बटाट्याची भाजी झालेली आहे. तर इथे काय करायचं, आपण एक लिंबाचा रस टाकायचा इथं. पूर्णपणे असं तिखट आंबट खूप छान टेस्ट येतो. इथे मी पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे. इथे चवीनुसार कोथिंबीर टाकायची आणि इथे आपली आता बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आपण पुरी फ्राय करायची. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ठेवलेले आहे. आता आपण पुरी आहे ना फ्राय करायचं. बघा तेल गरम झालं आहे की नाही, आता बघूया आपण पुरी टाकूया. अच्छा, छान असं तेल इथे गरम झालेलं आहे. बघा इथे पुरी अशी आपली छान फुगलेली आहे एकदम टमा. आता आपण पलटी करायची इथे. इथे पण बघा पुरी कशी फुगलेली आहे. आता इथे पुरी बघा फ्राय झालेली आहे छान अशी आणि इथे तेल पण पियत नाही एकदम. बघा एक क्रिस्पी झालेली आहे इथे. इथे पूर्णपणे आता हे पुरी आहे ना फ्राय करून घ्यायचं. आणि इथे बघा ऑइल थोडा पण तेल हाताला लागत नाही. बटाट्याची भाजी आणि मैद्याची पुरी पूर्णपणे रेसिपी इथं झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.